श्रीराम समर्थ, jay jay raguveer samarth, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. नामस्मरण मन न लागणे. प्रस्तावना. नाम जपावा माझा अखंड, तुका म्हणे तयाला वंद. संत तुकाराम. हिंदू परंपरेत, विशेषतः भक्तिमार्गात, नामस्मरण भगवंताचे नाम घेणे ही एक अत्यंत प्रभावी आणि पवित्र साधना मानली जाते. अनेक संतांनी आणि गुरूंनी नामस्मरणाला सर्वोच्च साधनेचे स्थान दिले आहे. परंतु प्रत्यक्षात ही साधना करताना अनेक साधकांना एक सामान्य समस्या भेडसावत असते, नामस्मरण करताना मन लागत नाही. या व्हिडिओमध्ये आपण याच समस्येचा सखोल अभ्यास करणार आहोत. परमार्थ या संदर्भात याचा अर्थ आहे आत्मकल्याणाचा मार्ग, भगवंत प्राप्तीचा मार्ग. म्हणूनच नामस्मरणात मन लागणे हा खरोखरच एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आपण या व्हिडिओमध्ये पुढील गोष्टींचा विचार करू. 1. नामस्मरणाची महिमा. हरिनाम वाचून परमार्थ नाही असे संत सांगतात. श्रीकृष्ण, श्रीराम, विठोबा, दत्तात्रेय, शिव किंवा आपला इष्टदेव कोणतेही भगवंताचे नाम घेतल्यास ते नाम आपल्याला शुद्ध करते, रक्षण करते आणि मोक्षाच्या दिशेने नेते. संत नामदेव म्हणतात, आळवीन तुझे नाम तेनेच होईल पावनकाम. नामस्मरण हे मनाला शांती देते, चित्त शुद्ध करते, अहंकार नष्ट करते, सतत ईश्वर स्मरणात ठेवते, भवबंधनातून मुक्त करते. श्रीमद्भगवद्गीतेतही भगवंत म्हणतात, सतत माझं चिंतन करणारा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. 2. मन लागत नाही कारणमीमांसा. नामस्मरणात मन न लागणे ही फक्त एक मनोस्थिती आहे. त्यामागे अनेक मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक कारणं असू शकतात. मनाचा चंचल स्वभाव. मन हे सदा चंचल असते. गीतेत भगवंत अर्जुनाला म्हणतात, मन चंचल आणि कठीण आहे, परंतु प्रयत्न आणि वैराग्याने ते साध्य होऊ शकते. विषय वासना आणि बाह्य आकर्षणे. आपले मन सतत इंद्रिय सुखात गुंतलेले असते. मोबाईल, सोशल मीडिया, TV, संसारिक गोष्टी या गोष्टींनी मन विक्षिप्त होते. अभ्यासाचा अभाव. साधक अनेकदा नामस्मरण करतो, पण नामस्मरणाचे प्रयोजन, महत्त्व आणि प्रभाव याची समज नसते. त्यामुळे श्रद्धा कमी आणि कृती यांमध्ये ताटातूट असते. अधीरता आणि अपेक्षा. काहीच अनुभव येत नाही, मन का लागत नाही या विचारांनी मन निराश होते. साधनेस धीर लागतो हे साधक विसरतो. 3. उपाय. मन एकाग्र करण्याचे मार्ग. 1. निश्चित वेळ आणि जागा. दररोज एकच जागा, एकच वेळ ठेवून नामस्मरण करावे. यामुळे मेंदू त्या वेळेस शांततेची सवय लावतो. 2. प्रारंभीच्या क्षणांत प्रार्थना. भगवंताला सांगावे, माझे मन तुझ्यात लागो, तूच माझ्या साधनेत सहाय्य कर. ही नम्रता भगवंताचे कृपादृष्टी ओढते. 3. श्वासाच्या सहाय्याने नामजप. श्वास घेता घेता राम आणि सोडताना राम असा जप मन आणि शरीर एकत्र करतो. 4. माळ जपाचा उपयोग. जपमाळ वापरल्याने मन हातांच्या चळवळीशी जोडले जाते, त्यामुळे चित्त विचलित होत नाही. 5. नामस्मरणासोबत कीर्तन, अभंग वाचन. संतांचे अभंग, कीर्तन, भजन ऐकणे आणि गाणे याने मन प्रेरित होते, मनाला ओढ निर्माण होते. 6. संगतीत साधुसंग, सत्संग. सद्गुरू, साधक, संत यांची संगत मनात सात्विक विचार निर्माण करते.
सत्संग हा भगवंत प्राप्तीचा उत्तम मार्ग आहे. 4. संतांचे विचार. संतमत. संत तुकाराम. आनंदी आनंद झाला, सतचितानंद राहिला. तुकाराम महाराज म्हणतात की सतत नाम घेत राहावे. मन लागो न लागो, नाम घेतल्याने मन आपोआप शुद्ध होते. संत नामदेव. नामा म्हणे माझा हरी, तो मी पाहिला डोळा. ते म्हणतात की नाम घेऊनच भगवंताचे साक्षात्कार होतात. मन लागत नाही म्हणून सोडू नये. संत एकनाथ. स्मरण करिता हरिपद चित्त लागे निवांत. एकनाथ महाराज म्हणतात की जसे जसे हरिपद आठवले जाते, तसतसे मन स्थिर होते. 5. आधुनिक काळातील अडचणी व त्यावर उपाय. मोबाईल व सोशल मीडियाचे व्यसन. उपाय: विश्रांती काळ ठरवा, मोबाईल दूर ठेवा, डिजिटल डिटॉक्स करा. तणावपूर्ण जीवन. उपाय: नामस्मरणासोबत ध्यान करा, शांतता मिळेल. प्राणायाम करा. व्यस्त दिनचर्या. उपाय: दिवसाची सुरुवात नामस्मरणाने करा. 5 ते 10 मिनिटे पुरेशी आहेत. घरातील आवाज, अडथळे. उपाय: अर्धा तास लवकर उठून एकांत साधावा किंवा झोपण्याआधी नाम घेणे सुरू करावे. 6. अनुभव व आत्मचिंतन. नामस्मरण ही अनुभवाची साधना आहे. एकदा अनुभव आल्यावर साधक स्वतःसाठी प्रामाणिक होतो. त्यासाठी नियमित लेखन, ध्यान करता येईल. आज किती वेळ नाम घेतले? काय अडचण आली? काही क्षण शांतीचे मिळाले का? उद्या काय सुधारणा करावी? हे स्वतःशी केलेले संवाद साधनेस बळ देतात. 7. निष्कर्ष: सातत्य, श्रद्धा आणि समर्पण. संत निवृत्तीनाथ म्हणतात, सांगे नाम गारे सगळ्यांना, त्या नामात आहे सुखाचा ठेवा. सातत्य ठेवा, दररोज ठराविक वेळेस नामस्मरण करा. श्रद्धा ठेवा, अनुभव येतीलच, पण आपली तयारी हवी. समर्पण ठेवा, भगवंत स्वतः सहाय्य करतो, आपण मागे हटू नये. शेवटी एक संतवाणी: जिथे जिथे माझा नाम घेतील तिथे तिथे मी दौडत येईन. श्रीकृष्ण. जर आपण सातत्याने नाम घेतले तर मन स्वतःच तेथे स्थिर होईल. सुरुवातीला मन लागत नाही हे स्वाभाविक आहे, पण आपण जर प्रयत्न करत राहिलो तर एक दिवस त्या नामातच जीवन मिळेल, कारण हरिनामातच परमार्थ आहे. jay jay raguveer samarth. श्रीराम समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा.